सर्वांचे कोणी ना कोणी खास मैत्रिणी असतात, घट्ट मैत्रिणी, एकदम क्लोज फ्रेंड म्हणू शकतो. तसंच सुजाता आणि शुभांगी ह्या दोन्ही घट्ट मैत्रिणी होत्या आणि सुखादुखाच्या गोष्टी एकामेकी संगती शेअर करायच्या. पण एक दिवस असा येतोय की जे सुजाता असते तिच्या संगती असं काही घडतं आणि त्या गोष्टी ती शुभांगीला सांगायला येते, पण शुभांगी त्या गोष्टी समजू शकत नाही. आजची स्टोरी खूप भयानक आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ एंडपर्यंत बघा. एक सत्य घटना चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वांना नमस्कार. सुजाता आणि शुभांगी हे दोन्ही घट्ट मैत्री होती दोघांमध्ये आणि कोणती गोष्ट असेल शेअर करायच्या, काही सण असेल तेव्हा एकीमेकीला मदत करायच्या, तर अशा गोष्टी त्यांच्यामध्ये चालू होत्या. पण जे शुभांगी होती तिचं खूप चांगलं चाललेलं, पण जे सुजाता आहे तिच्या घरी सतत वाद चालायचे, नवरा बायकोमध्ये भांडणं असायची, नवरा दारू प्यायचा, खूप मारायचा. तर अशा गोष्टी तिच्या संगती घडत असताना शुभांगीसुद्धा मदत करायची तिला. कधी तिला घराबाहेर काढलं तर शुभांगी तिच्या घरी घेऊन यायची, तिला खायला प्यायला वगैरे द्यायची, आसरा द्यायची. एक दिवशी रात्री नऊ, गावाला कसे लवकर झोपतात, नऊ वाजता तर सगळे चिडीचेप म्हणजे सगळे झोपून जातात आणि रात्रीचे बारा एक वाजता सु सुजाता शुभांगीला आवाज देते, शुभांगी मी आले, दार उघड. पण जी शुभांगी आहे ती म्हणते, उठते आणि बोलते मला सुजाता आवाज देते, त्याच्या नवऱ्याला उठवलं, दार कोणतरी ठोकते आणि मला सुजाता आवाज देते असं वाटते. तर ते पाच मिनटं थांबले, कारण त्या टायमिंगमध्ये चोराची भीतीसुद्धा गावाला खूप पसरलेली. त्यांना वाटलं चोर आहे की काय म्हणून ते थांबलेले आणि आवाज घेतात. पण जे सुजाता होती तिचा आवाज शुभांगीला यायचा, पण तिच्या नवऱ्याला आवाज येत नव्हता. ती जे दार ठोकायची त्याचा आवाज फक्त आणि फक्त शुभांगीलाच यायचा, तिच्या नवऱ्याला येत नव्हता. ती बोलली बघा आताच आवाज दिला, बघा आताच दार ठोकलं. तिचा नवरा बोलतोय अगं काहीच नाही आहे, मला का नाही आवाज येत, तू झोप, तुम्ही दोघं संगती फिरतात, घरी संगती बसतात, त्यामुळे तुम्हाला भास झालेला असेल, तू झोपून घे, काय नाही असं बोलले. आणि मग तिलाही असं वाटलं की असू शकतं आणि ती झोपून गेली. दोघंजणं झोपून गेले. झोपल्यानंतर जेव्हा सकाळी लवकर उठतात गावाला, तुम्हाला तर माहीत असेल, सकाळी उठले आणि जे शुभांगी होती ते देवपूजा वगैरे करून जेव्हा बाहेर आले तर सुजाता सुजाताचं जे घर आहे तिथे खूप माणसं गोळा झालेली, म्हणून शुभांगी बघायला गेली तर जे सुजाताची बॉडी आहे ती अशी खाली ठेवलेली आणि सगळी रडत होते. शुभांगी चाट झाली, बोलली काय झालं? तर बोलली की काल दहा वाजता हिने विहिरीत उडी मारली आणि उडी मारल्यानंतर आमची भांडणं झाली, ती जाऊन उडी मारायचं बोलली आणि जाऊन उडी मारली. आम्हाला वाटलं असंच बोलत असेल, आम्ही काही लक्ष दिलं नाही. पण एक दीड तास उलटला आणि ती आली नाही म्हणून आम्ही बघायला गेलो तर ती तिची जे बॉडी होती ती विहिरीत असं वरती तर तरंगत होती आणि तिच्या बॉडीला कोणीतरी दगड बांधून विहिरीत टाकून दिलेली. तर असं ऐकून शुभांगी चाट झाली, कारण त्यानंतरच स्वप्नामध्ये सुजाता आलेली आणि ती शुभांगीला उठवीत होती. आता तेव्हा शुभांगीला ती काय बोलली नाही, पण तिच्या नवऱ्याला सांगायला लागली की माझी मैत्रीण म्हणजे प्रॉब्लेममध्ये होती, संकटात होती, ती मला बोलत होती मला वाचव, पण मी दार का नाही उघडलं, मी उघडलं असतं, तिने मला सांगितलं असतं तर मी जाऊन तिचा जीव ॲटलिस्ट वाचलू वाचवू शकले असते, म्हणून मला ती सतत आवाज देत होती मदतीसाठी आणि मी तिच्या ह्या टायमिंगला मदतसुद्धा केलेली नाही, म्हणून तिला खूप अफसोस झाला आणि खूप रडले ते. त्यानंतर तो दिवस उलटला. दुसऱ्या दिवशी पुन्हा जे सुजाता होते शुभांगीच्या स्वप्नात आले आणि सांगायला लागले की माझ्या नवऱ्याने मला खूप मारलं आणि मी आता सहन करू शकत नव्हते, म्हणून मी रागाच्या भरात विहिरीत उडी मारली. आता विहिरीत उडी मारल्यानंतर तिला पोत पोहता येत नव्हतं, पण बोलते आता मला माहिती आहे की मी लवकर मरणार नाही, म्हणून मी ठरवलेलं की उडी मारताना माझ्या संगती एक मोठा दगड बांधून मी उडी मारेन, म्हणजे मी लवकर डुबेन आणि लवकर मरून जाईन. तर अशी गोष्ट तिला सांगितली आणि सुजाता म्हणजे खूप म्हणजे घट्ट मैत्री असल्यामुळे शुभांगीला त्या गोष्टी खूप म्हणजे खटकत होत्या आणि शुभांगी खूप डिप्रेशनमध्ये होती. त्यानंतर ह्या अशा गोष्टी तिच्या संगती घडू लागल्या. जेव्हा केव्हा तिच्यावर संकट यायचं शुभांगीवर, सुजाता तिला सांगायची किंवा तिला अगोदरच संकेत द्यायचे, तुझ्या संगती ह्या गोष्टी होणार आहे, ह्या गोष्टी असं होणार आहे, तसं होणार आहे. मग तिला सतत मेल्यानंतरसुद्धा ती सतत तिच्या संगती असायची आणि दोघी म्हणजे असं बोलायचेसुद्धा, एकामेकीला सांगायचे, शेअर करायचे. ह्या गोष्टी त्यांच्यामध्ये चालूच होत्या. अजूनसुद्धा सुजाता आणि शुभांगीची मैत्री तशीच आहे. आणि आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली सांगा जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सांगते, तोपर्यंत बाय बाय, thank you, Jai Hind.